राज्यातील महायुतीकडून पहिला उमेदवार जाहीर करण्यात आला असून कागलमधून राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे उतरणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हसन मुश्रीफांच्या नावाची घोषणा केली. मुश्रीफ यांना इतक्या उच्चांकी मतांनी निवडून द्या की समोरच्या उमेदवाराला धडकी भरली पाहिजे, असं आवाहन त्यांनी कागलच्या जनतेला केलंय. अजित पवार हे रविवारी कोल्हापूर दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी हसन मुश्रीफांच्या नावाची घोषणा केली. महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाने जाहीर केलेली ही पहिलीच उमेदवारी आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर हसन मुश्रीफांनी अजित पवारांची साथ दिली. यंदाही सिक्स मारणार फिक्स. महायुतीत आल्यापासून आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा विश्वास हसन मुश्रीफांना होता. त्यामुळे यंदाही सिक्स मारणार फिक्स असं म्हणत त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुश्रीफांच्या सहाव्यांदा आमदार करण्याचा निश्चय केला आहे. स हसन मुश्रीफांची ही सातवी विधानसभा निवडणूक असणार आहे. या आधीच्या सहापैकी पाच वेळा ते विजयी झालेत. युती सरकारच्या वेळी पोटनिवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर लढणाऱ्या संजय बाबा घाटगे यांनी त्यांचा पराभव केला होता. हसन मुश्रीफ हे पवार कुटुंबियांच्या अत्यंत निकटवर्तीय नेते मानले जायचे. शरद पवारांचीही त्यांच्यावर विशेष मर्जी होती. पण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मुश्रीफांनी अजितदादांची साथ दिली. मुश्रीफ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागे असलेला ईडीचा ससेमिरा चुकवण्यासाठी त्यांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा होती. भाजपचे समरजित घाटगे काय करणार? अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यापासून कागलमधील भाजपचे नेते समरजित घाटगे अस्वस्थ होते. गेल्या निवडणुकीत अपक्ष लढूनही समरजित घाटगेंनी जवळजवळ नव्वद हजार मतदान घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून कागलमधून निवडणुकीची तयारी सुरू केली. कागलची जागा राष्ट्रवादीला जाणार की भाजपला यावरून सातत्यानं चर्चा सुरू होत्या. विद्यमान आमदार असल्यानं हसन मुश्रीफ यांनाच संधी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत असतानाही समरजित घाटगेंनी आपली तयारी कायम ठेवली. त्यांच्या मागे देवेंद्र फडणवीसांची ताकद आहे. पण आता अजित पवारांनी हसन मुश्रीफांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर समरजित सिंह घाटगे काय करणार याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.